सन्माननीय माजी खासदार, नवी मुंबईचे प्रथम महापौर, ही सगळी पदं भूषवणारे डॉक्टर संजीवजी नाईक साहेब आवर्जून उपस्थित आहेत. पण या पदांच्या पलीकडे जाऊन कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, ज्याला आपण मॉडर्न महाविद्यालय म्हणून ओळखतो, त्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणून आणि सरांचे विद्यार्थी म्हणून प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाला डॉक्टर संजीवजी नाईक साहेब आवर्जून उपस्थित असतात. आणि विशेषत्वानं ज्या उपक्रमाबद्दल प्रशांत थोरात सरांनी सांगितलं किंवा सुनील पवार सरांनी सांगितलं की ती जी पुस्तकं सगळी एकत्र करून आदिवासी भागामध्ये पाठवली, त्याला एक जोड संजीवजी नाईक साहेबांनी दिली. संजीवजी नाईक साहेबांनी यावर्षीचा वाढदिवस साजरा करण्यापूर्वी सांगितलं होतं की पुष्पगुच्छ वगैरे काही देऊ नका, तुम्ही वह्या किंवा शैक्षणिक साहित्य द्या. तर त्या पुस्तकांसोबत तब्बल 3 टन वह्या त्या आदिवासी भागामध्ये संजीवजी नाईक साहेबांना ज्या भेटी आल्या त्यामधून पाठवू शकलो. संजीवजी नाईक साहेब.
नमस्कार. आपल्या सर्वांचे स्नेही, ज्यांनी आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने आपली ओळख सर्व क्षेत्राला दिली असे आमचे सर कैलासवासी प्राध्यापक भास्करराव रंगराव थोरात, आजीव सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या 13व्या पुण्यस्मरण कार्यक्रमाच्या निमित्तानं स्मृती व्याख्यान, कृतज्ञता सन्मान व प्रभात दिनदर्शिका प्रकाशन असा भरगच्च कार्यक्रम. त्याच्याचबरोबर या ठिकाणी कैलासवासी देवानंद मोहन शिंदे यांना मरणोत्तर अवयदान करण्याच्या अनुषंगानं त्यांच्या परिवाराचा सन्मान, डॉक्टर कैलास जवादेजी, दोस्त मुंबईचे संस्थेचे संस्थापक, त्यांच्या कार्याचा सन्मान, तसेच सर हे ग्रंथपाल होते आणि म्हणून ग्रंथपालाच्या अनुषंगानं CKT college नवीन पनवेल यांचे ग्रंथपाल डॉक्टर रमाकांतजी नवघरे यांचा सत्कार. आणि ह्या सर्व प्रमुख कार्यक्रमाच्या अनुषंगानं जसं सांगितलं की पद्मश्री डॉक्टर अभय बंग साहेब येणार होते, परंतु काही कारणास्तव ते आज उपस्थित राहिले नाहीत. परंतु त्यांची कमी असं समजूया आपण, ती भरून काढण्यासाठी आजचे सन्माननीय मुख्य अतिथी डॉक्टर भरत वाटवानी सर, मानस उपचार तज्ज्ञ आणि ज्यांना खास करून रॅमन मॅगसेसे पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेला आहे, असे प्रमुख पाहुणे, तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय अतिरिक्त आयुक्त आणि आता त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले असे सुनील पवार साहेब, माजी उपायुक्त उदय शिरूरकर साहेब, आमचे ज्येष्ठ सहकारी आणि नवी मुंबई महापालिकेचे शिक्षण सभापती म्हणून ज्यांनी पद भूषवलेले ए पाटील सर, आमचे सहकारी मित्र आणि या शहराचे नेते दशरथ भगत साहेब, डॉक्टर RN Patil Saheb, doctor Ajit Magdum sir, Subhash Kulkarni sir, doctor Vrushali Magdum madam, doctor Hanumantji Patil, सन्माननीय नगरसेविका भारतीताई, सन्माननीय नगरसेविका सायलीताई, सुधीर थळे सर, प्रताप महाडिक सर, आत्मारामजी पाटील, सुनिकेतजी हंडे पाटील, आता ज्यांनी आपलं सूत्रसंचलन केले ते महेंद्रजी कोंडे, आमचे नवी मुंबई महानगरपालिकेचे महत्त्वाचे अशी पदाची त्यांच्याकडे नेहमीच म्हणजे PROपासून आता त्यांच्याकडे आता फक्त अतिरिक्त आयुक्त बाकी आहे आणि म्हणून आजपर्यंत त्यांनी सर्वच पदांना सन्मान केलेला आहे. आणि आपल्या या कार्यक्रमाचे आयोजक प्रशांत ट्रस्ट परिवाराचे आमचे सहकारी, जरी ते सरांचे चिरंजीव असले तरी एक समाजसेवक त्यांच्यामध्ये दडलेला आहे आणि ते खऱ्या अर्थानं समाजसेवा करतात असे प्रशांतजी थोरात, त्यांचे सर्व कुटुंबीय सहकारी इथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व विविध मला वाटतं समाजातल्या प्रत्येक स्तरातील मान्यवर इथे उपस्थित आहेत. बंधू भगिनी आणि आमचे सर्व युवा सहकारी विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे थोरात सर म्हटल्यानंतर खरं म्हणजे मला माहीत नाही, आता जी नवीन पिढी आहे त्यांना नसेल माहिती, परंतु जे बरेचसे इथे मान्यवर बसलेले आहेत, म्हणजे आम्ही तेव्हाचं मॉडर्न कॉलेज म्हणायचो, परंतु आता रयत शिक्षण संस्थेने त्याचं नाव बदलून त्या ठिकाणी अण्णांचं नाव दिलं आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी त्या काळामध्ये साताऱ्यावरून नवी मुंबईत येण्याचं मी सांगेन की एक प्रकारचं धाडसच केलं, कारण त्यांना ग्रामीण भागामध्ये काम करायची इच्छा फार असायची. मोखाड्याला जा, तलासरीला, डहाणू, आदिवासी परिसरात, परंतु शहरामध्ये काहीतरी आपल्याला कार्य केलं पाहिजे ही भावना खरं म्हणजे त्यांना, परंतु जबाबदारी दिली म्हटल्यानंतर आपण ती कर्तव्य पालन केलं पाहिजे. आणि तीच बाब लक्षात घेऊन जेव्हा सर लायब्ररी म्हणून आले तेव्हा कॉलेजमध्ये आम्ही असतानासुद्धा, आता शेवटी राजकीय जरी आमचं तसं वलय असलं तरी एक शिस्त म्हणून आम्ही नेहमी सरांच्याकडे जायचो. आणि मग सर सांगायचे की आता अमुक पुस्तक वाचलंस का तू, जा ते पुस्तक घे आणि वाच. म्हणजे त्यांच्यामध्ये कुठल्या विद्यार्थ्यामध्ये काय गुण आहेत आणि त्यांनी काय केलं पाहिजे अशा पद्धतीचं प्रामाणिकपणे मार्गदर्शन ते करायचे. परंतु त्यावेळेस मी त्यांच्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता बघितला.
जरी ते पुस्तकांशी संबंधित असले तरी त्यांची नेहमी धडपड ही काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे मी, ही सातत्यानं असायची. आणि मला सांगायचे ॲडमिशन असं व्हायला पाहिजे, काम असं व्हायला पाहिजे, NSSचे विद्यार्थी असं काम केलं पाहिजे, कॉलेज अशा पद्धतीनं पुढे जायला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं ते आजीव सदस्य होते. म्हणजे जे काही रयत शिक्षण संस्थेच्या ज्या काही पारंब्या होत्या त्याच्यातले ते एक सर होते. आणि म्हणून त्यांच्यामध्ये नेहमी करारीपणा मी बघितलेला आहे. आणि राजकारणी त्यांच्यामध्ये असायचं, ते राजकारणामध्ये कसं काय असायला पाहिजे ते सुद्धा त्यांच्यामध्ये गुण नक्कीच होते. आणि म्हणून त्यांचं मार्गदर्शन आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना होत राहायचं. दुर्दैवानं 13 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या प्रयत्न तर सर्वांचेच झाले, परंतु आपल्यामध्ये ते राहिले नाहीत. परंतु मला सांगायला आनंद या गोष्टीचा होतो की आज या ठिकाणी वटवानी सर आप यहाँ आए हैं, ये तो बहुत बड़ी खुशी की बात है. हम नवी मुंबई की जनता की ओर से आपका तहे दिल से स्वागत करते हैं और आपका अभिनंदन भी करते हैं. ये जो आपके नज़दीक बैठे हुए हैं डॉक्टर, तो उन्होंने जैसे अपने परिचय में बात कही कि किस तरीके हम लोग यहाँ काम कर रहे हैं, लेकिन 100% हमारे थोरात सर की वो कॉपी है, क्योंकि लड़का तो है लेकिन उन्होंने जो अपना कार्य आगे बढ़ाया है अपने पिताजी के नक्शे कदम के ऊपर पैर को रख के आगे आगे जा रहे हैं. और आज वो कहीं भी है, उनके मन को शांति होगी कि मेरा बेटा मेरा काम आगे लेके जा रहा है. आणि म्हणून डॉक्टर प्रशांतजी यांनी त्यांच्या वडिलांनी जेव्हा त्यांना ॲडमिशन घ्यायचं होतं, फार मोठा तो रंजक किस्सा आहे, तुम्ही काय मी असं सांगत नाही, परंतु त्यांनी सांगितलं की 1 रुपयाही माझ्याकडे नाही, तू तुझ्या स्वतःच्या ताकदीवरती जायचं, झाला असतं डॉक्टर नाहीतर माझ्याबरोबर. म्हणजे अशा पद्धतीचं सरांचं नेहमीच एक प्रत्येकाचा स्वभाव असतो. परंतु मला खरोखरच आनंद होतो या गोष्टीचा की डॉक्टर प्रशांतजी यांनी खरोखर म्हणजे त्यांचं काम हे डोळ्यासाठी आहे, दृष्टीसाठी आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत पहिल्या दिवसापासून, म्हणजे जेव्हा ते शालेय जीवनात होते, कॉलेज जीवनात होते, नंतर पूर्ण त्यांचं कार्य जेव्हा त्यांनी समाज जीवनामध्ये डॉक्टर म्हणून आल्यानंतर डे वन पहिल्या दिवसापासून मी बघितलेलं आहे. आणि ते मला येऊन, म्हणजे जेव्हा मी महापौर असताना मला येऊन सांगायचं, आपल्याला हे करायचं आहे, सरांच्याबरोबर मी हे करायला तयार, मला हा कॅम्प द्या, मी इकडे जाऊन कॅम्प करतो, मी गरिबांसाठी करतो आणि मला आनंद या गोष्टीचा आहे. मला वाटतं शरद पवार साहेब तेव्हा कृषीमंत्री असताना पहिली आपण मोबाईल व्हॅन पवारसाहेबांच्या हस्ते केली आणि त्यावेळेस खरोखरच सर्वांना आनंद झाला की ह्या व्हॅनच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचं सेवा त्या ठिकाणी होणार. आणि सर आज त्याचं कार्य, छोटंसं रोपटं तुम्ही लावलं, त्याचं आज वटवृक्ष झाल्याचा समाधान आमच्या सर्व नवी मुंबईकर जनतेला आहे. त्याच्याबद्दल आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी मगाशी एका गोष्टीचा उल्लेख केला की वृक्ष लागवड हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून त्यांनी बीजरोपण म्हणजे मोदकाच्या स्वरूपामध्ये बीज प्रत्येकाने लावलं गेलं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर मधल्या काळामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी बीजरोपणाचा कार्यक्रम केलंच, परंतु परवा सिडको MD आम्ही यांना भेटलो आणि आम्ही त्यांना संकल्पना सांगितली की 25 या डिसेंबरला नवी मुंबईच्या पहिल्या विमानतळातून पहिलं विमानाचं उड्डाण होणार आहे, त्याच्यापूर्वी त्या परिसरामध्ये अशाच पद्धतीचं बीजरोपण करण्याचा संकल्प त्यांनी घेतलेला आहे आणि पहिल्या दिवशीच आम्ही त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये बीजरोपणाचा कार्यक्रम करतोय. ही सुद्धा एक आनंदाची बाब या ठिकाणी म्हणता येईल. अशाच अनुषंगानं तुला वाढदिवसाच्या निमित्तानं, तुला इतर कार्यक्रमाच्या निमित्तानं तुला, परंतु ती तुला कसली व्हावी तर ती पुस्तकाची ज्ञानाची व्हावी, ग्रंथाची व्हावी, ही फार मोठी विचार करण्याची अनुषंगानं असलेली बाब आहे. सुनील पवार साहेब आपल्याला नवी मुंबईत केलेलं आहे आणि करायची बाकी आहे आणि याच्यासाठी आपल्याला समाजाच्या सेवेत लोकांची आवश्यकता आहे. एकटी महानगरपालिका, राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही सर्व करू शकत नाही आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण बघितलं तर सेवाभावी संस्थांचं जाळं ज्या भागामध्ये आहे त्या परिसराचा सर्वस्पर्शी विकास झालेला आहे. आणि म्हणून नवी मुंबईसारख्या शहरामध्ये आज इथे जी जितकी विद्यार्थी मंडळी आहे, आज रविवार आहे, उद्या त्यांची चावी द्या आणि खोलून त्यांना पुन्हा कामाला लावायला सांगा, अशी मी विनंती आपल्या जनतेच्या वतीनं, नवी मुंबईकरांच्या वतीनं. कारण अतिरिक्त आयुक्त साहेब आहेत, म्हणजे आयुक्त साहेब नसतील तर त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे. तर मला असं वाटतंय आणि माननीय पवार साहेबांचं मी काम बघितलेलं आहे, सुनील पवार साहेबांचं, खरोखरच म्हणजे या शहरामध्ये अनेक अधिकारी वर्ग येतात, परंतु खऱ्या अर्थानं शहराला समजून घेऊन त्यांना मदत करण्याचं काम पवारसाहेब आपण करत असता. मला विश्वास आहे की उद्या आपण आपलं जे शासकीय काय 10:30 वाजल्यानंतर कार्यालय खुललं, त्याच्यानंतर मी संबंधित लोकांना फोन करा की बाबा डॉक्टर प्रशांत थोरातांचं असं असं काहीतरी आहे विषय, एक त्यांची संस्था 5 वर्षापासून का प्रभाच्याच नावाने आहे ना सर, हां, तर त्यांना त्यांचं तांत्रिक अडचण आहे, महापालिकेने रिन्यू केलं नाही आहे असं काय, तर ते ठीक आहे ना, तांत्रिक विषय आहे, पण लगेच खाली करा आणि लॉक लावा आणि तुम्ही आता घरी जा, हा प्रकार काही योग्य वाटत नाही. आणि आमच्यासारख्या कार्यकर्ते मंडळींसाठी, समाजासाठी ही गोष्ट नक्कीच भूषणावर आणि खास करून नवी मुंबई महापालिकेला तर नक्कीच नाही, कारण प्रशांतजींसारखा कार्यकर्ता निस्वार्थ, काही एक रुपया नाही. उलटा मी तुम्हाला सांगतो, त्यांच्या बाबांनी काय सांगितलं, तू किती कमवतो हे मला सांगू नको, तू खर्च किती करतो समाजासाठी हे मला सांग पहिल्या दिवसापासून, असे सांगणारे हे त्यांचे वडील होते. याचं कारणच हे आहे की सातत्यानं लोकांसाठी झटलं पाहिजे ही भावना त्यांच्यामध्ये सातत्यानं राहील. आणि म्हणून मैं भरत जी को कहूँगा कि बहुत अच्छे कार्यक्रम में आप आए हैं, क्योंकि बहुत ये तो मेरे ख्याल से पहली बार ये बड़े पैमाने पे किया है. अब तक जैसे उन्होंने कहा ना कि घनसोली कोपरखैरना उस कार्यक्षेत्र में उनका कार्यक्रम होता था और वो भी उसकी क्वालिटी यानी कि क्वांटिटी से ज़्यादा प्रोग्राम में क्वालिटी होती थी. और उसके लिए आज हम सब लोग यानी कि आज इस शहर में जितने भी गणमान्यवर व्यक्ति आए हैं वो इनके कार्यक्रम को आने के बाद उनको भी अच्छा लगता है कि इस शहर में भी ऐसे कार्य होते हैं. और आज मुझे खुशी है कि आप इस कार्यक्रम को आए, आपके जो भी आपने आज तक जो सेवा की है उसके लिए सरकार और देश की जनता तो आपके लिए बहुत बहुत आभारी रहे. आगे भी आपको बड़े बड़े अवार्ड्स मिलते रहे ऐसी हम प्रार्थना करेंगे और सेवा होगी ऐसी अपेक्षा है. आज मला इथे आपण सर्वांनी बोलवलं आणि सन्मानित केलं आणि अण्णांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं. त्यांच्या या कार्याचं पोचपावती भविष्यामध्ये डॉक्टर प्रशांतजी चालवत राहतील आणि त्यांनी चालवत ठेवावी. डॉक्टर प्रशांत थोरात, आप आगे बढ़ो, हम आपके साथ में हैं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकंदरीतच आप्पांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत सन्माननीय डॉक्टर संजीवजी नाईक साहेबांनी या Prabhat Trustच्या कार्याला देखील त्याच्या कार्याच्या वाटचालीचा आढावा घेत शुभेच्छा दिलेल्या आहे यापुढच्या वाटचालीसाठी.